नमस्कार, मी विनिता डावरे, वय वर्ष अठ्ठावन्न, छत्रपती संभाजीनगर येथे राहत आहे. अनुराधाताईंनी मनाचे श्लोक स्पर्धा हा जो उपक्रम सुरू केला आहे तो अत्यंत स्तुत्य आणि सुंदर आहे. एकूण मनाचे श्लोक हे दोनशे पाच श्री समर्थांनी लिहिलेले आहेत. त्यापैकी तिसऱ्या श्लोकाचं अर्थ जो मला समजला, जसा मला समजला तसा आपल्याला सांगत आहे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तो चितो मानवी धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक हे कुठल्याही वयोगटासाठी साजेसे आणि प्रेरणा देणारे असेच आहेत. प्रभात समय म्हणजे सूर्योदयापूर्वीचा एक भर एक तासभर काळ. रात्रीची झोप संपून पहाटे जाग आल्यावर आपले मन प्रसन्न असते. त्यावेळी आपण भगवंतांचे किंवा आपल्या सद्गुरूंची मानसपूजा करावी. मानसपूजा करताना भगवंताचे भगवंताचे चिंतन आपोआपच घडते. भगवंताचे चिंतन झाल्यावर त्याचे मुखाने नाम घ्यावे, त्याचे भजन म्हणावे किंवा त्याचे स्तोत्र म्हणावे. सदाचार म्हणजे शुद्ध आचरण. सदाचारी माणूस देहाने शुद्ध असतो. श्री समर्थांनी या श्लोकात भक्ती व सदाचरणी व्यवहार यांची जोड घातलेली आहे. धन्यवाद ताई.